नमस्कार, खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा, कारण ज्यांना वास्तव जगायचं आहे, वास्तव अनुभवायचं आहे, वास्तव खर्च कष्ट करायचं आहे, अशा मंडळींनी तर हा चॅनल बारकाईनं सुरुवातीपासून शेवटपर्यंत अनुभवायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा संदेश देतोय, संदेश म्हणा, सूचना म्हणा, मॅसेज म्हणा. तर यूट्यूब टीमने बरेच नवीन नियम बदललेले आहेत आणि त्या नियमाच्या अनुषंगाने सगळ्यांचं म्हणजे सगळं काम किंवा वेळा म्हणा किंवा अनुभव म्हणा, व्हिडिओ म्हणा, हे वेळेवरती व्यवस्थित राहावं आणि प्रत्येका गोष्टीची प्रत्येकाला जाण राहावी, यासाठी मी सुद्धा या चॅनलकडून नवीन नियमावली तुमच्यापर्यंत पोच करत आहे. तर पहिला नियम या चॅनलचा असा आहे की या चॅनलचा वेळ घेत असताना बारकाईने विचार करत चला, किंवा आज या चॅनलकडून जर काही अपेक्षा असेल तर तुमच्या संदेशद्वारे ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर या नंबरद्वारे तुम्ही कळवू शकता. तर या चॅनलकडून प्रत्येकाची जाहिरात वास्तव स्वरूपात केली जाईल. दुसरी गोष्ट, वास्तव स्वरूपात चॅनलची जाहिरात करत असताना हा चॅनल तुमच्यापासून किती अंतरावर दूर आहे आणि किती वेळ लागणार आहे तुमच्या कामाला, ह्या वेळेचा आणि या अंतराचा हिशोब करून त्यांच्याकडून ॲडव्हान्स घेतला जाईल. आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर हा माझा गुगल पे, फोनपे नंबर आहे. तर ॲडव्हान्स आल्यानंतर तुम्हाला दिवस दिला जाईल आणि त्या दिवशी तुमची वास्तव जाहिरात केली जाईल. वास्तव जाहिरात करायच्या अगोदर खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्याकडं असणाऱ्या खिलारचा आई वडील आणि वंशावळ, खान, रूप, जातगोत या गोष्टी तुमच्या ओरिजिनल जाहिरात करून देणाऱ्या गोष्टी आहेत. मी निमित्त मात्र राहणार आहे, मात्र तिथं आल्यानंतर जे मूळ स्वरूपातून जाहिरात करायची आहे किंवा वास्तव स्वरूपात जाहिरात करायची असते, अंतकरणातून जाहिरात करायची आहे, त्यासाठी त्या ठिकाणी खिलारसुद्धा त्या पद्धतीचा असावा लागतो. तर प्रत्येकाला वेळेचं महत्त्व समजलं पाहिजे, अंतराचं महत्त्व समजलं पाहिजे आणि रियालिटी म्हणजे काय, वास्तव म्हणजे काय या गोष्टीसुद्धा समजत गेल्या पाहिजेत. तर या जगात खिलारच्या बाबतीत, खिलार संदर्भात कोणाकडूनही कृपया करून कोणतीही गोष्ट फुकट घेऊ नका, कारण फुकट घेतलेल्या वस्तूची चवसुद्धा कळत नाही किंवा फुकट मिळालेल्या ज्ञानाची चव आपण राखत नाही किंवा फुकट मिळालेल्या मार्गदर्शनाची जाण राहत नाही. हा अनुभव खूप मोठा आहे, प्रत्येकाचा अनुभव आहे. काही जण अनुभव मांडतात, काही जण अनुभव मांडत नाहीत. मी माझा अनुभव तुमच्या पुढं मांडलेला आहे. माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट घडत आहे, त्या गोष्टीचा अनुभवसुद्धा मी मांडत आहे. तर हा खिलार शेतकरी ईशान परिवार खास करून पारख या धर्तीवर, जातीवंत या धर्तीवर, आखीव रेखीव कोरीव.